नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी. काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसणार. दिग्गज नेता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर जाणार. काय आहे संपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. मिलिंद देवरा यांच्या शिवसेना प्रवेशानंतर काँग्रेसमधील बडा नेता अजित पवार यांच्याबरोबर जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काँग्रेसला आणखी एक धक्का बसणार आहे. महाराष्ट्रात काँग्रेसला नुकताच मोठा झटका बसला होता. माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा यांनी 55 वर्षांपासून काँग्रेसशी असलेले नाते संपुष्टात आणले होते. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत ते नुकतेच दाखल झाले. त्यांच्यानंतर काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसणार आहे. वांद्रे येथील पूर्वेचे माजी आमदार बाबा सिद्दीकी सुद्धा आता काँग्रेसची साथ सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. बाबा सिद्दीकी अजित पवार गटाच्या संपर्कात आहे. बुधवारी रात्री बाबा सिद्दीकी आणि त्यांचा मुलगा जिशान याने अजित पवार यांची भेट घेतली. त्यामुळे आता मिलिंद देवरा यांच्या पाठोपाठ बाबा सिद्दीकी यांच्या रूपात काँग्रेसला दुसरा धक्का लागणार का, अशी चर्चा सुरू झाली आहे.